हाय, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग, आज गावात आहे ना तुळशीचं लग्न आहे. मग आम्ही सर्वजण निघालो आहे आवरून तुळशीच्या लग्नासाठी. मग बघा तुम्ही पण आमच्या गावातले तुळशीचं लग्न. गावात जायच्या आधी मी घरासमोरच्या तुळशीचे दर्शन घेत, तिला पण रांगोळी काढून साडी नेसून माळ घालून सजवले. मग मी गावाकडे निघाले. अंधारच पडले होते गावात जाताना. मग आता मी गावात पण पोचले. या वर्षी आमच्या गावचे लग्न साध्या सोप्या पद्धतीने करू राहिले. दरवर्षी महाराष्ट्रात एक नंबर आमच्या गावचे चिंचखेड गावचे लग्न राहते. पण ह्या वर्षी ना शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती पाहताच साध्या सोप्या पद्धतीनेच लग्न करायचे ठरवले गावकऱ्यांनी. साध्या सोप्या पद्धतीनेच लग्न होते, पण तरी पण खूप अशी गर्दी होती लग्नाला. लग्न लागल्यानंतर लगेचच आम्ही महाप्रसाद घ्यायला गेलो हॉलमध्ये. मग तिथं जेवणात मसाले भात आणि अशी बुंदी बनवली होती प्रसादासाठी. महाप्रसाद घेऊन आल्यानंतर इथे लगेच माणसांचं पण नाचगाणं चालू झाले होते. स्पीकरवरच लावले, साध्या पद्धतीने लग्न होते ना. मग काय यावर्षी DJ पण नव्हतं. सगळे झाल्यानंतर आम्ही कृष्णाच्या मूर्तीसोबत थोडेसे फोटो पण काढले. ज्योतिताई होत्या माझ्यासोबत फोटो काढायला. त्यानंतर खंडेरायाचे दर्शन पण घेतले आणि मग मला आहे ना कृषी अधिकारी लोखंडे मॅडम पण भेटल्या. मग थोड्या वेळ त्यांच्यासोबत पण गप्पा केल्या. खूप दिवसांनी भेटल्या होत्या, मग चालल्या होत्या आमच्या दोघींच्या गप्पा. तर असं होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.